सौ अनुप्रिता सुत्रे यांचं स्वागत प्रभावती भावळकर यांनी करावं अशी मी विनंती करतो. सुमित्रा कामत यांचं स्वागत श्री शंकर शिंदे हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
फोटो काढू फोटो काढू द्या.
शिल्पा कामत यांचे स्वागत आपल्या गावचे सरपंच सरपंच ताई अश्विनी भावेकर करतील अशी मी त्यांना विनंती. प्रीती पेचे यांचं स्वागत करिश्मा शिंदे यांनी करावं विनंती.
आम्ही इथंच असतो, पण आम्ही युजली दर वीकेंडला असतो किंवा शनिवारी.
उलटा शब्द.
त्याच्या आधी माझ्या वडील वडिलांच्या सासर गावामध्ये म्हणजे.
श्री निखिल गोखले यांचं स्वागत संतोष भावळेकर सर करतील, त्यांना मी अशी विनंती करते.
निखिल.
गोखले.
हो, अटेंडन्स प्रेझेंट. मग तिकडे माझ्या वडिलांच्या इथे तिकडून आली. मग आम्ही हा, पण तिकडे कसं लांब बांधकरच.
श्री अभिजित टोके सर यांचं स्वागत प्रकाश भाऊ भावळेकर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. Thank you sir. Sarpanch ताई अश्विनी भावळेकर यांचं स्वागत आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कविताताई शिंदे करतील, त्यांनी यावे अशी त्यांना मी विनंती करते. आलेल्या सर्व ग्रामस्थांचं शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा. अशीच आमची शाळा म्हणजे निगडे खुर्द. शाळेचा पट सोळा, मुले नऊ आणि मुली सात. शाळेमध्ये अभ्यासाबरोबर विविध उपक्रम राबवले जातात. सणांचा उपक्रम, याच्यामध्ये रक्षाबंधनला राखी तयार करणे, दिवाळीला कंदील तयार करणे, दिवे रंगवणे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या सणांना वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये परकीय भाषा शिकवली जाते, यामध्ये स्पॅनिश भाषा शिकवली जाते. कोडिंग अंतर्गत मुलांना तंत्रज्ञानाची माहिती दिली जाते. शनिवारी सूर्यनमस्कार, लाठीकाठी, व्यायाम प्रकार, कवायत प्रकार घेतले जातात. इंग्रजी स्पेलिंग पाठांतर, कविता गायन, वाचन घेतले जाते आणि अशा प्रकारचे अनेक उपक्रम आपण शाळेमध्ये राबवतो. क्रीडा क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. यामध्ये रेश्मा पडवळ तालुक्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिचा दुसरा नंबर आला. उज्ज्वला शिंदे हिचा बीटामध्ये थाळीफेकमध्ये तिसरा नंबर आला. भारती खिराळे उंच उडी तिसरा नंबर. हर्ष भावळेकर बेडूक उडी तिसरा नंबर. साक्षी कचरे बेडूक उडी तिसरा नंबर. यानंतर प्रश्नमंजुषा आपण बीटामध्ये तिसऱ्या नंबरला होतो. आपल्या शाळेमध्ये मुलांचा सामाजिक, भावनिक, मानसिक विकास केला जातो. त्याचबरोबर या कामामध्ये आम्हाला आपल्या गावचा पूर्ण सहभाग, पूर्ण मोलाचं सहकार्य लाभतं आणि पेके सरांसारखे जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांचाही आपल्या शाळेला खूप मोठं हातभार लागतो आणि गावातले सगळे लोक हे आपल्या शाळेला भरपूर मदत किंवा सहकार्य करत असतात. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.